मला एवढंच सांगायचंय की आपण बोललेलं ज्याला कळलं तो काय जीव. आणि असा जीव तुम्ही बोललेलं त्याला कळतं पण वाट अर्धांड आहे. तुम्ही बोललेलं कळतं पण अर्धा अर्धांड म्हणजे माणसं बरीच अशी असते ती. आपल्या गावात बी लय उदाहरण असते ती. त्याला हाक जरी मारली का नाही ते ऐकणार, पण तसंच न ऐकल्यासारखं करणार, आहे का नाही? त्यातलाच प्रकार रेडा. रेडा त्याला कळतं बरं का मालक हाका मारतोय, पण ते अर्धांड असल्यामुळं तसंच पुढे बघून चालते. पण त्याच्या सुद्धा मुखातून आमच्या निळोबारायांचं प्रमाण आहे नाही का? म्हैशी पुत्रामुखी बोलवल्या ते चालवले भिंती बैसोने नव्हे असामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. महाराजांनी लय अलीकडचं प्रमाण दिलं, कारण कलियुग आहे महाराज. काय आहे? कलियुग आहे. आणि कलियुगात विश्वास ठेवणं फार अवघड झालं. का आहे हो विश्वास? माणसाचा माणसावर विश्वास आहे? अहो घरात जर नवीन सुनबाई आली, हसताय म्हणजे सगळ्याला माहिती आहे, अनुभव आहे का? आमचा Akshay महाराज मगाशीच म्हणलं अनुभव आले अंगा. किती सुन विश्वास असतो आपला आपल्या सुनावर किती. अहो सून राहू द्या, पोरावर किती विश्वास असतो. पोरग बी राहू द्या, ज्याच्या संग आपण आयुष्य काढतोय त्या पतिदेवावर आपला किती विश्वास आहे आपल्या पण बरं का. मी तुम्हाला इथं काय तुमचं काय म्हणायचं चौकशी करायला आलो नाही, आहे का ना? आपले आपण आपले आपण आपले आपण अंतर्मनाला विचारून बघायचं की आपला किती विश्वास आहे.
सोडून
आणि मग माऊलीच्या काळात जवळजवळ सातशे वर्ष होऊन गेले नाही का? सातशे वर्ष झाले आता माऊलीचा, साडेसातशे. मग महाराजांनी लय अलीकडचं प्रमाण दिलं म्हणून मी म्हणलो. त्यावेळी काय माहिती आहे का महाराजांचं एक प्रमाण होतं, रेड्यामुखी वेद बोलविला, रेड्यामुखी वेद बोलविला,
रेड्यामुखी वेद बोलविला,
रेड्यामुखी वेद बोलविला. गर्व दुजांचा हरविला, गर्व दुजांचा हरविला, गर्व दुजांचा हरविला, गर्व दुजांचा हरविला. शांती रूप प्रगटला, शांती रूप प्रगटला, शांती रूप प्रगटला, शांती रूप प्रगटला. हा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. वेड्यामुखी वेद बोलविला, गर्व दुजांचा हरविला, शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा. वेड्यामुखी वेद बोलविला, गर्व तुझ्यांचा हरविला, शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा. ज्यावेळी ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलविला आणि थोडीशी एक दोन तीनशे वर्ष उलटून गेली त्याला, माणसं म्हणले रेड्याच्या मुखातून वेद बोलवायचं काय अवघड आहे का? नाहीच ना अवघड महाराज, विचार केला तर. कारण रेडे आडनावाची माणसं आहे ती. काय हे रेडगाव आहे माहिती आहे का तुम्हाला? आहे ना रेडे आडनावाची, मग त्याच्या मुखातून वेद बोलवायचं काय अवघड आहे का? कलियुग म्हणून आमच्या निळोबरायाने हे प्रमाण दिलं. महिषी पुत्रामुखी ए म्हशीचा पुत्र म्हणजे कोण?
बोलविल्या श्रुती.
हा आता म्हणायचे नाही ते रेडे आडनावाचा माणूस. हा मला सांगायचं एवढंच. आणि त्या संतांनी आपल्याला मार्ग दाखवून दिलाय. त्या मार्गावर जर तुम्ही विश्वास ठेवला तर महाराज तुमची नक्कीच उन्नती आहे. पण विश्वास ठेवला तर. म्हणून महाराज म्हणले गुरुचरणी ठेविता भाव, भाव म्हणजे किंमत नाही. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. नाही दुष्काळ तयाला, नाही दुष्काळ तयाला, नाही दुष्काळ तयाला, नाही दुष्काळ तयाला. देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला. भाव म्हणजे किंमत नाही.
मागच्या मला वाटतं एक चाळीस एक वर्षापूर्वी, चाळीस किंवा पंचेचाळीस वर्षाचा असेल कालावधी असेल, एक गवळण लागायची आपल्यात. रेडिओ होतं पहिलं, रेडिओ आहे का नाही? प्रत्येकाच्या घरात रेडिओ आहे. रेडिओ आता या पिढीनं सगळ्यांनी बघितलंय बरं का. लय भाग्यवान पिढी आहे तुमच्या आमची पिढी, लय भाग्यवान. सगळे बदल बघितले, सगळे. रेडिओ बघितला, रेडिओ पहिलं ती चावडीमध्ये एक असायचं खोकं आहे का नाही पंचायतीत, आणि अख्ख्या गावात एक स्पीकर लावलेला असायचा. ती गेलं हळूहळू रेडिओ आलं. रेडिओ आलं की प्रत्येकाच्या घरात रेडिओ, ती ती रेडिओ संपलं की हळूहळू एफ एम म्हणून एक आलं, ती बी संपलं की परत आलं ते फिरवून डायल करायचं काय रेकॉर्ड नाही, मोबाईल फोन, हा ताराचा फोन होता आहे का ना त्यावेळी, कुठंतरी गावात एक दोन असायचं. ती बी फोन गेलं आणि ती फोन गेलं आणि बिनतारी संदेश आला आहे का नाही. पहिलं बिन.